नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. गाईज, आजचा ब्लॉग आपल्याला तुम्हाला आज वीर सांगणार. वीर बोल.
आज हॅलो गाईज, आज मी जाणार आहे दुर्गा देवीचे दर्शनला आणि दुर्गा देवी आणणार आहे.
बरोबर,
तर आज ब्लॉग मी करीन, कारण की आज तुम्ही पूर्ण बघा हा ब्लॉग.
तुम्ही पूर्ण बघा.
आणि हा आमचा नितीन दादा पण आला आहे, बघा बघा हसतोय कसा.
हा हा
आणि हा बंटी भाऊ इकडे आला, कुकत हसतोय.
हा खूपच. चला आता निघूया आपण. पोरा वगैरे आपले आलेली आहेत. भावंड गाडी आणि एक टेम्पो आणि आपला डेकोरेशन बघा. काल जरा ब्लॉग बनवता आला नाही आपल्याला. सो या टेम्पो आपला रेडी आहे. आता आपण पण निघलो इकडनं. आई, आता आपण पोहोचलोय दुर्गादेवी आणायला. पळ पळ. आपली कुठली ठीक आहे.
नाही ना, ती नाही आपली आता.
ती पण आहे, बारकी आहे. आई इकडे पण आहेत आणि आपली दुर्गादेवी बघा इथे चालू आहे. तुला काय आता थोडं तर आलेलं लावायचं कलर करून. बंटी पाटील करेक्शन काढतोय.
ही वाडी
ही वाली हात नको लावू, भारी आहे ना. कसं वाटतं जितेश तुम्हाला? वाटली तुम्हाला मूर्ती आपली?
मूर्ती एकदम छान आहे. आता ती साईडला एक ज्वेलरी केली ना, तशी आपण घरी जाऊन ना ज्वेलरी करू, एक नंबर वाटेल.
ओके, ती बघा तुम्हाला साईज बाजूची पण साईडवाली पण दाखवतो तुम्हाला. राजी इकडं बघ, जीत जीत हाय कर हाय कर.
Hi guys.
हा, कसं काय वाटले तुला दुर्गादेवी आपली?
मस्त,
कशी मस्त म्हणजे काय काय वाटलं तुला त्याच्यात?
बरोबर आहे सगळं. आपण तलवार करायची या
हा,
काय नाही
तू असा कसा ब्लॉग मध्ये बोलतो, तू नीट बोल ना.
स्वतः बोल.
गजब बेइज्जती है. आता दुर्गादेवी बद्दल दोन शब्द भावेश मुकादम कडून
काय आता थोडासा आमचा फक्त वर्किंग बाकी आहे, तो झाला का आम्ही दुर्गादेवी घेऊन निघणार आहोत.
घेऊन निघूया का? तुम्हाला कसं काय आवडलं दुर्गादेवी?
हा, व्यवस्थित आहे, एकदम छान बनवलंय.
काय त्याच्यात मेन पार्ट काय वाटलं तुम्हाला असं?
मेन काय पूर्णच आवडली त्याच्यात.
हे सिंहाच्या तोंडावर मारला म्हणजे कसा वाटला पाहिजे एकदम. स्किन केअर रुटीन चालू केलेलं आहे त्यांनी. 5% काम बाकी होता, तो आता आम्ही सांगून सांगून पुरा करत लागलोय. तो झाला का आपण लगेच निघूया.
कसं असतं, थोडाफार मूर्तीला आपण येऊन चेक केला पाहिजे ना, कसा झालाय कसा नाही.
हा, खूप खर्च केला याच्यावर आम्ही, हे बघा खूप खर्च केलाय.
ती या काय कटर काय करतो?
असा खाली घेच ना निघेल बघ.
नको ना नको, कटर तो बघ गिरिदा, कटर गिरिदा कटर घे ना तो. थांबा थांबा, नाही चालत.
नाही ना बाबा निघाल, मी तुला बोललो ना पण त्या तुम्ही माझा ऐकत नाही.
आपण त्या दिसते का चांगला?
मी काय केलं नाही डबल सांगाल का बारका आहे, बारक्याने लावली वाट.
ये बाचूच वाटत लावा लागेल, ते दिसते का चांगला?
आता मोठ्याने केला असता तर झाला.
बघ जरा नीट नजर लावली का
मग तेवढा नीट कोण लांबशी देणार आहे पिंक पिंक सगळा.
जरा दिसते का?
तू व्हिडिओ करा, व्हिडिओ करा फक्त आलेच फोटो.
तू बोल या बोल, तुला कशी वाटली मूर्ती, कशी वाटली तुला?
छान आहे मूर्ती.
काय कस काय वाटलं तुम्हाला याच्यातून जास्त?
अरे लास्ट खाण्याला बोल ना दोन शब्द.
या घ्या का आता
आणि का नाव घ्यायला सांगितलं तुला?
त्यात ना
चॉकडा घाला नाही
चॉकलेट बाबा, काय वाटते तुला मूर्तीबद्दल का किंवा काय वाटते सांग.
इकडे दे.
मूर्ती काय छान आहे, अजून काय?
तुम्हाला थांबा, काय कशाल तुम्ही?
घे बाबा खा.
हा इथे रक्त टाळे दाखवायचे थोडं वाघ सिंहाच्या पायाखाली, आणि इथे राक्षसाच्या तोंडातून रक्त निघताना असं, आणि तोंड गेला पण.
तोंडग्याला पण आणि तोंडग्याला पण
हो ना, फक्त
हे नाही खाली पडलं तर काय, रक्त खाली पडलं पडतंय.
नको ना, पण करा नुसतं.
अरे पण पडेलच नाही. नाही या पडणार असं कसं पडेल?
अरे चालेल, पडलेला वाटलं रिअलिस्टिक वाटेल एकदम.
हा बस
बस का?
बस बस
रसगुल्ला खाएंगे.
करायला तयार नाही पडेल ते.
दुर्गादेवी माते आहे की? हा बोल, दुर्गादेवी माते आहे की? हा प्लीज आम्ही दुर्गादेवी घेऊ आपण टेम्पो मध्ये. चला
थांब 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 थांब,
थांब,
क्रॉस करायला लागेल.
जाऊ दे जाऊ दे, चाल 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 चाल, आरामात चाल. काय बघतोस रे?
6 फुटीची पाहिजे का? 6 फुटीची पाहिजे.
ये उचलं नाही का? कसं वाटलं तुम्हाला एकदम?
अरे कसं काय गेले.
घाम निघला साप गाईज. गाईज उचलताना खूप वजन होता, पण वाघ वाघ वन साइड आहे ना, तो वाघ खूप वजन होता, पण त्याला वाघाने उचलला गाईज. तुम्ही बघू शकता खूप. आणि हा बघ कसं बघतो. हा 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 गाय आता निघाले, आता चला रस्त्यात भेटूया.
आणि आता आम्ही निघतो ट्रॉफ्या द्यायची ऑर्डर, ट्रॉफ्यांची
हा आता ट्रॉफीची काही ऑर्डर द्यायची आहे आणि भाला आपल्याकडेच आहे.
आता आपण घरी पोचलोय, सगळे गेले तिकडे तिकडे. आता आपला टेम्पो येतोय. टेम्पो सध्या मूर्ती आता नाही उतरवायची, संध्याकाळी उतरवू. आता प्रत्येक जाऊन घरी जाऊन जरा फ्रेश होऊन येतो. गुचकी लागली आहे खूप. आपला आता डेकोरेशन मधला मेन पार्ट लाईटीचा चालू आहे. भावेश मुकादम फ्लॅश मारताना
आणि मूर्ती पण सजवत लावली. आता तिकडे मूर्तीचा पण काम चालू आहे.
आणि मूर्तीचं पण ते काम आपलं बाकी होतं, ते थोडं काय बनवू लागले रे?
जितेश करत लावले आता. जितेशने ते मूर्तीसाठी एक हे बनवत पॅन्डल बनवत लावले.
काय?
आता पॅन्डल बनवत लावले मूर्तीसाठी.
हा गाईस बघू शकता छान एकदम.
काही एक आमचा मेंबर आला तिकडे आरकवाला, त्यांना आरकवल्याशिवाय दुसरा काही दिसत नाही. नाही एकाला तर भूक लागतोच, तो कंचा माणूस आहे का समजत नाही, तो कुंभकर्णच आहे असा मज एक प्रकारचा, त्याला भूक लागतोच 5-5 मिनिटांनी काहीतरी घेऊन येईल बा बरोबर.
लास्ट दिवस आहे ना भाई आज. हा जिथं जा कुंभकर्ण
तांदूळ ना तिकडे मारते का डायरेक्ट?
हा तसं माहित लागलं.
स्ट्रगल जितेश मुकादम करतोय बघा. हा काय नाही, लाईट बीट फेकी आहे. जितेश समोर आहे बघा पूर्ण. आता स्ट्रगल बघा, कमी स्ट्रगल आहे पण जिद्द आहे.
एक रे
घे चालू कर.
काय झालं माहितीये का, हे याच्या बाई ना
हा जिथे इकडे बघ, जिथे इकडे वरती बघ ना.
बरा वाटलं लाईट आली म्हणून.
नाही नाही गोरा दिसतो का बघता हो? असा काला दिसत. गाईज प्रॉपर काम बघा. बंटी पाटील यांचा आता राक्षसाला पण एकदम. हा कुंभकर्णचा मित्र टँगो पाटील.
टँगोचा मित्र,
जिगरी
आ क्या बोल रहा है?
टँगोचा मित्र आमचे
जिगरी
टँगो पण ये जेलमध्ये जाणार आहे बाई. आता राक्षस आमचा आहे.
टँगो खर्च करीत लावले.
हा मग भाऊ भाऊ खर्च करतो ना थोडा. गाई इथे आता जरा पोरं कमी आहे. तुला काय वाटतंय मंडळाची पोरा पाहिजे होती का नाही इथं?
मंडळाची पोरा तुला दसऱ्याच्या दिवशी भेटतील. समजा.
कशाला?
जेवाला भंडारा.
खाण्यासाठी, फक्त खाण्यासाठी. हा ना ते आहे. तू पण त्याच्यानं झालास मग.
मी तुझी सेवा करेन.
कसं वाटतं तुम्हाला दुर्गा देवीचा मूर्ती कशी वाटली तुम्हाला?
यो काय
जबरदस्त भारी आहे.
जबरदस्त भारी आहे ना.
जबरदस्त भारी.
हा बघा राक्षसचा भाऊ आलेला आहे. राक्षसचा भाऊ आलेला आहे. राक्षस राक्षस खूप हसतोय आता गाईज,
हिमांशू
खूप छान दिसतो. गाईज आपली दुर्गा देवीचं सजावट सगळं झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता थोडं खालचा आपला पाट बाकी आहे, की आपला जुना पाट होता तो कुठेतरी गायब झाला.
नंतर बघू ना.
आता पाटाचा मेजरमेंट घेतो. नितीन मुकादम गेलाय
घे बघ आता पकड.
आणि बंटी पाटील आणि भावेश मुकादम घेतात सध्या मेजरमेंट.
गाईज, आता आपला डेकोरेशन वगैरे एकदम झालेलं आहे. तिकडे बंटी पाटील बघा जरा पूर्ण क्लीन करतोय.
पहिला दिवस, पहिला दिवस.
पहिला दिवस आपला अजून सुरू नाही झालेला. बाकी लाइटिंग कशी वाटली तुम्हाला लाइटिंग? बाकी याची फेस रिव्हील एकदम एकदम कडक मध्ये करणार उद्या. उद्या रील्स टाकणार बघा उद्या. आपला पार्ट पण रेडी आहे आता. आता आपण लगेच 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 करून टाकू बघा. आई, इथे आम्ही पूर्ण गेले, रात्रीचे 3 वाजल्यात. हे पूर्ण सेटलमेंट करता. आणि हा बघा
पहिला मान तुझा झोपाचा.
कधी झोपलाय, अर्धी रात्र झाली आपली. हा,
ती लोट, ते बाची, ते भाषा,
थोडी थोडी होती थोडी.
ते भाषा लोट. बस बस बस.
गाईस, ओके मध्ये आता. तुम्हाला कसं वाटलं इतकी मेहनत पोरांची बघून आज?
भारी एकदम मस्त.
खूप छान वाटलं ना? तुमचं काय याच्यावर म्हणणं आहे? कायच म्हणणं नाही. बाकी गाईज, आपली आता झालेली आहे. आपला थोडा हे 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 आपण हे आहे ना, बाकीचं उद्या ना आपण एकदम रील्स दाखवू, क्लासवाली रील्स बघा उद्या तुम्ही, छान असणार.
तरी मग याच्या काही छापून गेला का अशा अशा लय गणख्या अशा.
हा हा, बस. गाईज, बघू शकता, हा माझा गुरु आहे व्हिडिओग्राफर. जितकं काय शिकलो याच्यामध्ये पूर्ण यांनी शिकवलेलं आहे मला. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला? आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.